नमस्कार मित्रांनो, ठरल तर मग ही मालिका दिवसेंदिवस यशाची शिखरे चढत आहे. या मालिकेने गेली 2 वर्षे TRPमध्ये अव्वल स्थान धरून ठेवले होते. मराठी मालिकांमध्ये सर्वात जास्त पसंती या मालिकेला दिली गेली. मात्र काही आठवड्यांपूर्वी या मालिकेचा TRP डगमगला होता. ठरल तर मग ही मालिका TRPच्या स्पर्धेत दुसऱ्या स्थानावर आली आणि पहिले स्थान लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेने पटकावले. त्यानंतर पुन्हा एकदा ठरल तर मग या मालिकेच्या कथानकाने जोर धरला आणि आपले गेलेले स्थान पुन्हा परत मिळवले. ठरल तर मग या मालिकेची मुख्य नायिका जुही गडकरी हिने नुकतीच ही आनंदाची बातमी आपला इंस्टाग्राम स्टोरीवर शेअर केली. जुईने चॉकलेटचा फोटो शेअर करून त्यावर कॅप्शनमध्ये लिहिलं, ठरल तर मग hit 7 in TRP. प्रेक्षकांचे मनापासून आभार. प्रेक्षकांचे प्रेम हीच खरी ट्रॉफी. ठरल तर मग ही मालिका पुन्हा एकदा पहिल्या क्रमांकावर आल्यावर मालिकेतील कलाकारसुद्धा खूप खुश आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला ठरल तर मग मालिकेतील सायली अर्जुनची जोडी आवडते का हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.